नमस्कार. नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आजचा आपला रंग आहे निळा. घन निळा लडीवाळा हे आपण गाणं ऐकलंच असेल. आणि आपण हे बघतो की आपले सगळे जे देव आहेत, राम, कृष्ण, अगदी भक्त प्रल्हादी जसं आता सध्या सिनेमा आलाय, त्यांचे रंग निळे असतात, हो की नाही? तर हा निळा रंग हा आपल्या आकाशाचा आणि समुद्राचा, असा हा निळा रंग आपल्याला मोकळेपणा देतो हे मला वाटतं. म्हणजेच ह्या निळ्या रंगाकडे बघितलं की स्पेस आणि आपण एकदम वेगळ्या जगात गेल्यासारखं वाटतं. Space is necessary for us to breathe, बरोबर? त्यामुळेच आज निळ्या रंगाचं चिंतन करताना मला वाटतं आपण नामस्मरण किंवा तुम्हाला येतो तो श्लोक किंवा भक्ती भावना ही जागृत करावी. तुमच्या लाडक्या देवाचं नामस्मरण करा. गोकर्णाची फुलं मिळाली तर ती त्यांच्या चरणी अर्पण करा आणि हा दिवस आनंदात साजरा करा. धन्यवाद.